शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Sheti Mitra रोशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहे बारामतीला. बारामती इथं भव्य असं कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी भरण्यात आलेलं आहे आणि हे 18 जानेवारी ते 22 जानेवारी या दरम्यान होणार आहे. तर जे आपले काही शेतकरी बंधू या कृषी प्रदर्शनाला येऊ शकले नाही तर ते घर बसल्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपला हा प्रयत्न राहील की घर बसल्या आपल्या शेतकरी बंधूंना हे कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी पाहावं यावं यासाठी हा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ शूट जो आहे हा घेत आहे. जर आपण या ठिकाणी जर आला तर या ठिकाणी आपल्याला तिकीट त्या ठिकाणी घ्यावं लागते आणि त्या ठिकाणी तिकीट जी फी आहे असं प्रकारे तिकीट हा आपल्याला मिळते आणि 60 रुपये तिकीट याचा एंट्री फी जी आहे 60 रुपये आहे आणि 60 रुपये आपण एंट्री फी भरल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं तिकीट त्या ठिकाणी दिलं जातं. खरं पाहिलं म्हणजे भविष्यातील शेतीवर आधारित असं भारतातील पहिलं कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी बारामतीला त्या ठिकाणी हे भरणार आहे. आपण या ठिकाणी जर शक्य झालं तर अवश्य यावं, म्हणजे आपल्या शेतीमधल्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी कृषी प्रदर्शन हे अतिशय महत्त्वाचे असतात. तर या ठिकाणी इथून पूर्णपणे अशी एंट्री त्या ठिकाणी दिली जाते.
ग्रुपने तिकीट जमा करू नका. प्रत्येकाच्या हातात तिकीट द्या, आतमध्ये प्रवेश करा.
इथून आपल्याला एंट्री आहे,
गर्दी वाढत आहे, लोकांमध्ये उत्साह आहे. स्वयंसेवकांना, माझ्या सहकाऱ्यांना, सर्वांना विनंती आहे, सतर्क राहा, जागा सोडू नका.
इथून आपल्याला त्या ठिकाणी एंट्री होणार आहे.
फोटो काढण्यात जास्त वेळ घालवू नका. पुढे अनेक फुलांचे.
करायची, पीक लागवडीनंतर निरीक्षण कशा पद्धतीत करावे, पीक काढणीचा कालावधी नक्की कोणता, अशा सर्व गोष्टींची अचूक माहिती कधी शेतकऱ्याला मिळालीच नाही आणि परिणामस्वरूप त्याचं फक्त नुकसानच होत आलं.
तर जवळपास सर्वच पिकांचं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी इथं आपल्याला बारामतीमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि प्रत्यक्षिक किंवा विना माती शेती कशी पद्धतीनं करता यावी यासाठी सुद्धा या कृषी प्रदर्शनीमध्ये आपल्याला पाहता येईल.
पण आता अशी सर्व माहिती एकदम सहजरित्या उपलब्ध होत आहे.
त्यामध्ये सर्वप्रथम इथं असे बरेचसे स्टॉलसुद्धा लागलेले आहेत. ड्रोनची शेती, ड्रोनच्या शेतीचा हा जो स्टॉल आहे हा या ठिकाणी लागलेला आहे.
शेतकरी शेती करत असताना त्याला लागणारी सर्व माहिती कृषी विज्ञान केंद्र बारामती उपग्रहाच्या एकाच तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पुरवणार आहे.
म्हणजे आधुनिक पद्धती शेती ज्याला आपण म्हणतो किंवा भविष्यात ड्रोनचा उपयोग हा शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
तंत्रज्ञान नावाच्या उपग्रहाच्या सहाय्याने शेतकऱ्याला आता जमिनीची सुपीकता, यामध्ये उपलब्ध माती, फुलं, पाला व इतर अन्नद्रव्ये तसेच सेंद्रिय कर्ब, मातीची घनता व तिच्या कणांची रचना, मातीचा सामू, क्षारता अशा मातीतील विविध घटकांची माहिती उपग्रहाद्वारे मिळते आणि त्यामुळे आपल्याला कुठले पीक कधी लावायचे.
इथं ड्रोन आहे बरं का.
इथे त्या ठिकाणी ड्रोनचं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी चालू आहे आणि ड्रोन कशा पद्धतीनं उडतो किंवा कशा पद्धतीनं काम करतो.
आपल्याला खूप परवडायचं.
तर किती लिटरचा टँक आहे आपला ड्रोनचा?
10 लिटरचा.
10 लिटरचा. आणि किती एकरसाठी ते पाणी पुरेसं आहे?
ते 1 एकरसाठी.
मग 10 लिटर पाणी ही खूप कमी होते ना एकरसाठी?
नाही नाही.
बरोबर होते. अच्छा, तर प्रत्येक जे फळभाज्या आहेत किंवा फळं आहेत, रोपे आहेत, त्यांची सर्व माहिती किंवा त्यांचे अशा पद्धतीनं बोर्ड या ठिकाणी आपल्याला लावल्या पाहायला मिळते. म्हणजे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी बटरहेड हे आहे, रोमेन. शेतकरी बंधूंनो, खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत ज्याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही, ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि खूप चांगल्या पद्धतीनं हे डेव्हलप केलेले आहेत.
लाल लावला जावं.
लाल गोबी आपण त्या ठिकाणी आपल्या इथं पाहतो, तर हे नवीन असा तंत्रज्ञान म्हणा की लाल गोबी हे आहे. घट्ट व आकर्षण गडद लाल रंगाच्या कंड्या, गड्डे सरासरी वजन 1 ते 1.5 किलोपर्यंत, 1 ते सव्वापर्यंत लाल गोबीचं वजन आपल्याला मिळते.
हा लाल कोबी कुठला आहे? रेड कॅबेज. स्ट्रॉबेरी, लाल कोबी.
ब्रोकली, त्या ठिकाणी ब्रोकली सुद्धा या ठिकाणी प्रदर्शनमध्ये आलेली आहे.
सगळ्यात जास्त विकलेली व्हरायटी आहे वर्षी.
सर जी, गड्डे तर खालीवर झाली.
ते साहेब मल्टी कटिंग वाले आहेत, तर त्याला गड्डा येतच नाही, तर 10 ते 15.
शेतकरी बंधूंनो, स्ट्रॉबेरीची सुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रात्यक्षिक केलं जातं याचा सुद्धा माहिती या ठिकाणी बारामतीच्या मध्ये जर आपण आला कृषी प्रदर्शन पाहायला खास, तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि कशा पद्धतीनं आपण स्ट्रॉबेरीची शेती करू शकतो. आणि प्रत्यक्ष यामध्ये याला स्ट्रॉबेरी लागलेल्या आहेत, बरोबर. कुठली व्हरायटी आहे?
ब्युटी आणि ब्रिलियन्स.
आपल्या जसं की महाराष्ट्रामध्ये वातावरण सूट होत नाही, महाबळेश्वरला केली जाते शेती, तर हे एक जात अशी आहे की आपल्यामध्ये सूट होते वातावरण, आपल्यामध्ये वातावरण सूट होणारी जात आहे का, व्हरायटी आहे का?
हो. हा, या टेम्परेचरला सूट होणारी व्हरायटी आहे.
अच्छा, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या मातीला, आपल्या हवामानाला सूट होणारी व्हरायटी आहे असं सांगणं आहे दादांचं. लाल कलरची भेंडी जर आपण त्या ठिकाणी पाहिला तर आपण आपल्या इकडे पाहतो की हिरव्या प्रकारची भेंडी आपल्याला पाहायला मिळते, तशीच लाल कलरची भेंडीसुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्षामध्ये पाहायला मिळते.
खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप. तरी काय विशिष्ट आहे लाल कलरच्या भेंडीची?
त्यात कॅल्शियम जास्त आहे नॉर्मल भेंडीपेक्षा.
आपली जे पाहिले ते लाल म्हणजे हिरव्या कलरची, त्याच्यापेक्षा ही टिकून क्षमता चांगली आहे का याची?
हिरव्या कलरची. हा. आ?
टिकून क्षमता म्हणजे जास्त राहू शकते.
हा हा, जास्त आहे. कॅल्शियम पण जास्त आहे.
कॅल्शियम जास्त आहे यामध्ये. तर लाल कलरची भेंडी सुद्धा आपण या ठिकाणी प्रत्येक शेती म्हणजे कशा पद्धतीने आपण शेती करू शकतो तर लाईव्ह डेमो आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल. नारंगी आणि जांभळ्या कलरची फ्लॉवर म्हणजेच गोबी, त्याला आपण फुलगोबी म्हणतो, ती फुलगोबी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या ठिकाणी प्रात्यक्षिक या ठिकाणी आपण पाहायला मिळू शकते. आपण आपल्या इकडे पाहतो की जास्त करून आपल्याला व्हाईट जे गोबी आहे ते त्या ठिकाणी पाहायला मिळते, परंतु इथं नारंगी आणि जांभळा कलर समजा तर ते सुद्धा शेती यामध्ये आपल्याला फ्लावर पाहायला मिळते.
पर्पल. हे बघा फ्लॉवर.
तर खूप सारे असे जे आपले शेतकरी बंधू असतील त्यांनी तर अवश्य असे जे कृषी प्रदर्शन असतात त्यांना अवश्य त्या ठिकाणी भेट द्यायला पाहिजे, कारण यामध्येच आपल्याला नवीन तंत्रज्ञानाची माहिती होते, आपल्या ज्ञानात चांगल्या पद्धतीनं भर पडते आणि एक चांगल्या पद्धतीनं उत्सुकता किंवा जागरूकता आपल्या शेतीमध्ये काम करायला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जेव्हा आपण आधुनिक पद्धतीनं शेती करतो तरच आपल्याला शेती या सध्याच्या काळामध्ये परवडते. त्या ठिकाणी काशी फळ भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीचा हे जे वेल आहे किंवा आपल्या इकडे याला महाराष्ट्रामध्ये मचांग सुद्धा म्हणतात. तर कशा पद्धतीनं हे तयार केलं जातं हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहू.
झाड हे नाही खास वाटलं मला.
म्हणजे प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी सुद्धा लागलेले आहेत भोपळं, आपण जर पाहू शकत असाल.
साजऱ्याचं बी समजा कुठं भेटेल का हो?
घोसावळचं हे शेतकरी बंधूंनो पीक आहे. या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्याला हे पाहायला मिळते. लाईव्ह प्रत्यक्ष डेमोच शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे अशा पद्धतीनं शेती करसाल तर चांगल्या पद्धतीनं फायदेशीर शेती हे आपल्याला होऊ शकते. नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि शेतकरी बंधूंनी तर आवश्यक आवर्जून या ठिकाणी यावं.
का नाही? काय?
ठिकाणी टोमॅटो हा फ्रेश आहे पूर्ण. अरे बापरे, वरा त्या ठिकाणी दुधी भोपळा जर आपण या ठिकाणी पाहसाल तर जवळपास एक किलोचा तर हा भोपळाच आहे दुधी भोपळा, एवढं जास्त वेट याला आलेला आहे. कारल्याची नवीन व्हेरायटी या ठिकाणी आहे आणि फ्रेश आहे.
अरे बाप रे बाप, टोमॅटो. तर टोमॅटोचं सुद्धा प्रात्यक्षिक डेमो या ठिकाणी आहे. ते कुठली व्हेरायटी आहे?
1057.
1057 सिजंटाची. अच्छा, तर 1057 ही जी व्हेरायटी आहे आणि कालावधी किती याचा, किती दिवसांना फळ याला?
2.5 महिने.
2.5 महिने याला लागते.
फर्स्ट हार्वेस्टिंग
हार्वेस्टिंगला लागते 2.5 महिने. अच्छा, या ठिकाणी जर पाहसाल तर खूप सारे फळं लागलेले आहेत. 22/6 या ठिकाणी ॲडव्हान्टेजसुद्धा 2206 अशी व्हेरायटी आहे आणि हे वेलवर्गीयमध्ये टोमॅटोवर येते, हे लांब वाळणारा हा खूप सारा वाळणार आहे टोमॅटो.
पॉलीहाऊस मधली व्हरायटी आपण ओपन फील्ड मध्ये ग्रो केली, सक्सेसफुल झालाय.
ओपन फोल्ड मध्ये
म्हणजे
हे बेटा, तर चार ठिकाणी अधिक उत्पादन आणि 12 महिने पीक, म्हणजे 12 महिने आपण हे पद्धतीनं पीक घेऊ शकतो अशा पद्धतीचा डेमोसुद्धा या ठिकाणी आहे आणि खूप वेगवेगळ्या व्हेरायट्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. विना माती शेती त्याचा एक लाईव्ह प्रत्यक्ष डेमो हा आहे. म्हणजे या ठिकाणी माती नाही परंतु खूप सारे प्लांट्स लागलेले आहेत. सर, विना माती प्लांट किंवा प्रयोगचा हा एक प्रकार आहे का?
नाही, व्हर्टिकल फार्मिंगचा आपण डेमो दिलाय, म्हणजे कमी जागेत आपण
जास्त उत्पादन घेऊ शकतो, ज्यांच्याकडे शेती कमी आहे
नाही किंवा सिटीमध्ये राहतात ना त्यांच्यासाठी पालेभाज्या, फळभाज्या ऑर्गॅनिक टाईप
हा, म्हणजे त्या ठिकाणी बाल्कनी किंवा बगीच्यामध्ये आपण उगवू शकतो. तर हे स्ट्रॉबेरी आहे का हे?
हा, हे स्ट्रॉबेरी आहे.
अच्छा,
स्ट्रॉबेरी असं नाही, आम्ही फक्त डेमो दिलाय की तुम्ही कमी जागेत जास्त प्रोडक्शन कसं घेऊ शकता, फळभाज्या, पालेभाज्या.
सर, कुठली व्हेरायटी आहे?
ही नोनी स्वीटची आली आहे.
आलिया.
मधुमती.
आणि मधुमती.
हा, तिचा घर पांढरा, हिचा घर खरबूज.
फळ कुठलं आहे? अच्छा, हे खरबूज आहे. ओके. अक्षरता पाहता मग खरबूज आपण जमिनीमध्ये घेतो किंवा जमिनीमध्ये जे वेल असे लांबतात, परंतु हे वर लावलेलं वेल पूर्ण.
ॲक्वाकल्चर
हे आपण पाहिलेलं पुढे.
त्याचं पाणी तिथं फिल्टर्स आहे, फिल्टर्स मधून ते नायट्राइड फॉर्म मध्ये येतं. समोर त्यांची ॲक्वाकल्चर.
यामध्ये आपण AI टेक्नॉलॉजीने सुद्धा शेती कशा पद्धतीने करू शकतो त्याचासुद्धा डेमो या ठिकाणी यांनी दिलेला आहे.
ठिकाणी गर्दी करू नका.
खूप सारे असे पिकांचे लाईव्ह डेमो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
स्वतःचे तिकीट स्वतः जमा करायचे आहे.
मग ते फळं असो, फळशेती असो, फुलशेती असो, संपूर्ण माहिती किंवा प्रात्यक्षिक डेमो.
स्वतःचे तिकीट स्वतः जमा करायचे आहे. ग्रुपने तिकीट स्वीकारले जात नाही.
महत्त्वाचं हे आहे की प्रात्यक्षिक डेमो आपण इथं पाहू शकता आणि नंतर आपल्या शेतीमध्ये आपण जेव्हा आपल्या गावी जासाल तर आपल्या शेतीमध्ये आपण नंतर याचा प्रयोग करू शकता.
ग्रुपने तिकीट स्वीकारले जात नाही. ग्रुपने तिकीट स्वीकारले जात नाही. लक्षात घ्या, प्रत्येकाने आपले तिकीट आपणच जमा करायचे आहे.
इथं त्या ठिकाणी नारळाची झाडाची, आपल्या नारळाची बाग लावायची असेल तर त्याच्यासुद्धा व्हेरायटी या ठिकाणी आहेत.
दोन व्यक्ती असतील तरीही, दोन व्यक्ती असतील तरीही त्यांनी स्वतःचे
या ठिकाणी नारळाची व्हेरायटीसुद्धा या ठिकाणी आहे.
ग्रुपने तिकीट स्वीकारले जाणार नाही.
खोबरेल 68%, 80 ते 100 वर्ष टिकणारं झाड आहे.
एकत्र तिकीट स्वीकारली जाणार नाही.
वा, अशा खूप साऱ्या व्हेरायटी आहे. त्या ठिकाणी जांभूळची व्हेरायटी या ठिकाणी आहे.
एकत्र तिकीट स्वीकारली जाणार नाही. ग्रुपने तिकीट स्वीकारली जाणार नाही.
निंबू असेल, आंबा, केशर आंबा असेल,
वैयक्तिक आपण गेटवरती तिकीट जमा करायचं.
पेरू असेल, रत्नदीप, आणि याला ऑलरेडी पेरू लागलेले आहेत.
वैयक्तिक आपण
आपण जर या ठिकाणी पाहू शकत असाल
प्रत्येकाने आपले स्वतःचे स्वतः जमा करा.
तर असे खूप सारे असे व्हेरायटी आहे. त्या ठिकाणी अंजीर आहे पुणा किंगमध्ये, सुपारीचं हे झाड आहे आणि नंतर वाढल्यानंतर अशा पद्धतीनं सुपारीचं आपण त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
मुख्य गेट समोर गर्दी करू नका. मुख्य गेट समोर गर्दी करू नका.
चिंचीचे झाड आहे, चिंचेचे व्हेरायटी आहेत.
स्वयंसेवकांना, माझ्या सहकाऱ्यांना, सर्वांना विनंती आहे की अलर्ट राहा. आपल्याला नेमून दिलेल्या जागेवर थांबा, जागा सोडून.
मिरचीची व्हेरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे आणि कशा पद्धतीने याला मिरच्या लागलेल्या सुद्धा आहेत आपण या ठिकाणी पाहू शकत असाल. शेतकरी बंधूंनो, विशेषतः म्हणजे या ठिकाणी जेव्हा मिरची आहे आणि मिरचीच्या बाजूनं आपल्याला झेंडू पाहायला मिळते. तर झेंडू कशासाठी, कारण मिरचीच्या प्लॉटमध्ये, मिरचीच्या शेतीमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणात थ्रिप्स पाहायला मिळतात आणि थ्रिप्स न यासाठी किंवा थ्रिप्स कंट्रोल राहण्यासाठी हे झेंडूची एक रांग त्या ठिकाणी पेरल्या जाते, जे की खूप चांगली पद्धत आहे. आपण त्या ठिकाणी मक्का जो असतो त्याला मक्कासुद्धा या ठिकाणी लावू शकता.
शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी झेंडूची एक रांग लावलेली आहे. म्हणजे हे जे मुख्य पीक आहे हे मिरची आहे आणि मिरचीच्या बाजूने झेंडू लावलेला आहे. तर झेंडू कशासाठी, कारण मिरची पिकावर खूप जास्त मोठ्या प्रमाणात थ्रिप्स त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि म्हणून त्या थ्रिप्सचा बचाव व्हायसाठी त्या ठिकाणी झेंडूची एक रांग लावली जाते. अशा पद्धतीनं छोटे टेंट किंवा ज्याला आपण पॉलीहाऊस म्हणतो ते सुद्धा अशा पद्धतीनं या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजे कमी खर्चिक, संरक्षित व नियंत्रित शेती या ठिकाणी कशा पद्धतीनं केली जावी यासाठी या ठिकाणी आहे.
पण तुमचा बांबू सहित आहे ना? तुमच्या मजुरी सहित आहे.
केळी आणि पपई याचा सुद्धा प्रात्यक्षिक त्या ठिकाणी इथं आहे. आणि विशेषतः म्हणजे हे जे केळ आहे,
हा नाही,
हेच कलर आहे, पिकल्यावर पण हेच कलर आहे.
लाल केळी, यांचा कलर पूर्ण लाल होणार नंतर.
निळीच राहणार. लाल हा आता ते उन्हामुळे तसे झाले पूर्ण ब्लॅक.
अच्छा, तर शेतकऱ्यांनो लाल केळी सुद्धा आपण या ठिकाणी पाहता की पूर्ण कलर लाल आहे याचा आणि याचा कलर तो मोठा झाल्यावर निळा होणार आहे, बरोबर.
हे काय आतल्या बघा.
याचा
हे आतनं ऑरेंज नाही, उलट कमी गोड आहे, डायबिटिक ॲव्हरेज म्हणजे
माकडे सर आले का?
यलकी केळी आहे, 11 महिन्यानंतर चालू होणारी ही केळी आहे.
पण चांगलं
इकडे ॲव्हरेज नाही सांगू शकत तुम्ही.
नाही, फक्त माहिती.
मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, जास्त विचारलं तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन देईल.
त्या ठिकाणी टोमॅटोची त्या ठिकाणी व्हरायटी आहे. सर, एक कुठली व्हरायटी आहे?
ही व्हरायटी सिंजेटाची 6242 आहे, पण ही व्हरायटीवर नाही, हा आपला क्रॉप बाय लाईफ औषधावरचा प्रयोग आहे.
62 बजेटचं आहे. अच्छा, आपण जर या ठिकाणी पाहू शकता खूप जबरदस्त अशी व्हरायटी आहे आणि खूप डेव्हलप चांगली सुद्धा यांनी केलेली आहे. संकरित वाण, हे मिरचीचा प्लॉट आहे पूर्ण.
जंगली मिरची खाली ठेवली, वरती 1448 ती नंबर लावला.
ऊसाचा सुद्धा प्रात्यक्षिक या ठिकाणी लावलेली आहे आणि खूप जबरदस्त पद्धतीनं ऊस आला सुद्धा आहे.
स्कॅन तरी केला होता.
सर, कुठली व्हेरायटी आहे?
86032 ही व्हरायटी आहे.
860320.
5 5 बाय 2चं अंतर आहे. आपण यामध्ये सांगतोय की बैल किंवा ट्रॅक्टरची मशागत करायला नको.
नको.
हा, पण लागवडीच्या टायमिंगला ठीक आहे, पण खोडव्याची कारण आपल्याला जमिनीची सुपीकता वाढवायची आहे.
हां, बरं बरं.
त्यासाठी सुपीकता वाढवण्यासाठी आपण प्रत्येक वेळी जे मशागत करतो त्याच्यामुळे आपले जे जे सूक्ष्म जीव आहेत ते मरत जाणार आहेत आणि त्यांच्यामुळे ऑर्गॅनिक
हां, मग आंतरमशागत मग करायची की करायचीच नाही?
करायची का म्हणजे लागवडीला करायची, त्यानंतर खोडव्याला दोन वेळा किंवा तिसऱ्या नाही करायचीच नाही.
मग कशा पद्धतीनं? त्यानंतर करायचीच नाही. अच्छा, तर चांगल्या पद्धतीनं बुंदा सुद्धा याचा बनलेला आहे ऊसाचा आपण पाहू शकता असा, म्हणजे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात ऊस लावला जातो.
जर आता हे झालं तुम्ही मग तसं म्हणताय ना, आता हे बेडवर, आता हे ऑलरेडी बेडवर लावलं नाही का?
मला पहिल्यांदा लावताना बेडवरच लावतो.
त्या ठिकाणी खरबूजची शेतीसुद्धा इथं आहे आणि प्रात्यक्षिक डेमोसुद्धा आहे. आणि प्रत्येक जे पीक असते आपल्या शेतकरी बंधूंना सोप्यात सोपं समजावं यासाठी प्रत्येक पिकाचा इथं स्टॉल लागलेला आहे आणि त्यांचा डेमो म्हणजे त्या स्टॉलवर त्याची माहितीसुद्धा त्या ठिकाणी आहे. आता हा कांद्याची व्हरायटी आहे मलबेक, म्हणजे अशा पद्धतीनं पूर्णपणे जे आपले असतील दाखवणारे, दिशा दाखवणारे किंवा बॅनर आपण त्याला म्हणू शकतो, तर अशा पद्धतीनं संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न हा इथं केलेला आहे. कांद्याची ही व्हरायटी आहे. पिकाचा कालावधी 110 ते 100 दिवस यांनी सांगितलेला आहे. आणि इथंसुद्धा तेच त्या ठिकाणी नियंत्रण करण्यासाठी किंवा टेक्नॉलॉजी म्हणा किंवा आपल्या सोप्या पद्धतीनं आपण जे कांद्यावरती, मिरचीवरती हे जे थ्रिप्स येत असतात त्या थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी एक झेंडूची रांग लावलेली आहे आणि इथून सुद्धा झेंडूची रांग लावलेली आहे. कशासाठी? कारण कांद्यावरती थ्रिप्स येऊ नये, त्याचा अटॅक त्या ठिकाणी झेंडूवर व्हावा आणि कांदा जे पीक आहे हे त्या ठिकाणी त्या थ्रिप्स असून त्या ठिकाणी जे रस कीड असेल यापासून संरक्षण मिळाली त्या ठिकाणी झेंडूची जी आहे ते रांग लावलेली आहे. वांग्याची सुद्धा इथे व्हेरायटी आहेत आणि प्रत्यक्षमध्ये वांगे लागलेले सुद्धा आहेत. त्या ठिकाणी वांगीचे प्लॉट खूप सारे आहेत. जवळपास असं कुठलंच पीक नाही की ज्याचे प्रात्यक्षिक आपल्याला यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत नाहीत. जवळपास सर्वच पिकांचे प्रात्यक्षिक या ठिकाणी आहेत आणि आपण ते अवश्य पाहावे, अवश्य एक वेळेला भेट द्यावं. तर अशा पद्धतीनं स्टॉल किंवा आपण ज्याला आपल्या भाषेत मचांग म्हणतो तर ते सुद्धा या ठिकाणी केलेले आहेत. बाजऱ्याची व्हरायटी सुद्धा या ठिकाणी आहे आणि तुर्की बाजरा हा आहे आणि किती लांब हा वाढलेला आहे आपण या ठिकाणी पाहू शकत असाल.
गावरान आहे, गावरान खाऊन बघा. चारा उपलब्ध आहे गुरांसाठी. 9 ते 10 फुटाची उंचीवरती पाखरापासून संरक्षण आहे, त्याला कुस्तीचं प्रमाण जास्त आहे.
सर कुठली व्हरायटी आहे?
तुर्की गावरान, तुर्की गावरान बाजरा.
तुर्की गावरान बाजरा. काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य 35 ते 40 क्विंटल ॲव्हरेज निघतं. 3-3.5 फुटाचा कणीस आहे. गावरान खायला हा ॲव्हरेज हा एकरी एकरी सांगतो तुम्हाला साहेब.
35 ते 40 क्विंटल ॲव्हरेज एकरी की हेक्टरी? एकरी? अरे बापरे.
समोर कणीस आहे, समोर प्लॉट आहे, बघू शकता.
हां हां,
बाजरी आहे.
हा बाजराचा प्लॉट आहे आणि एकरी 35 ते 40 क्विंटलपर्यंत उतार हे देते असं यांचं म्हणणं आहे.
तुर्की बाजरी का तुमच्याकडे आहे?
हो.
त्या ठिकाणी शेततळ्यातील मासेपालन या ठिकाणी केलेलं आहे आणि हे जे जात आहे ते रेड तिलापिया अशी ही व्हेरायटी आहे आणि कशा पद्धतीनं कमी जागेमध्ये आपण हे मत्स्य तलाव हा जो आहे करून या त्या ठिकाणी मासेपालन करू शकतो आपण. प्रत्यक्षात म्हणजे प्रात्यक्षिकच यामध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्या ठिकाणी चारा मक्याची व्हेरायटी इथे आहेत, मका असो, त्या ठिकाणी बाजूला केळीसुद्धा आहे, कांद्याच्या जबरदस्त व्हेरायटी या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीनं खूप सारे प्रात्यक्षिकं या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी पेरूसुद्धा सघन पेरू लागवड व तंत्रज्ञान हे सुद्धा प्रात्यक्षिक माहिती या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांनो, अशाच प्रकारचे आपले जे जे कृषी त्या ठिकाणी कृषी प्रदर्शन बारामती येथे 2024चं कृषी भरलेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ आपण इथंच थांबवत आहे आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी हे कृषी प्रदर्शन पाहू शकत असाल. म्हणजे वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आपण हे कृषी प्रदर्शन त्या व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना पाहता यावा आणि घर बसल्या हे कृषी प्रदर्शन आपल्याला पाहता यावं यासाठीच हा आपला एक छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, लाईक करा आणि यानंतरचा व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी अवश्य पहा. धन्यवाद.